Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, सध्या साड्यांमध्ये असंख्य व्हरायटीज विविध फॅब्रिकमध्ये पाहायला मिळत आहेत. फॅशन ट्रेंडनुसार तर साडी नेसायला प्रत्येकीलाच आवडते आणि फॅशन ट्रेंडनुसार आपण साडी नेसली तर ट्रेंडी आणि स्टायलिश लुक आपल्याला मिळतो. हल्ली सोशल मीडियामुळे कोणत्या साड्या जास्त ट्रेंडमध्ये आहेत ते आपल्याला लगेच समजते आणि आपण अशा प्रकारच्या साड्या शोधण्याचा प्रयत्न करतो. ज्या स्त्रिया रोज ड्रेस किंवा इतर आउटफिट घालतात, त्या देखील कार्यक्रमांना आवर्जून साडी नेसण्याचा प्रयत्न करतात. साडी हा आपला ट्रॅडिशनल पोशाख असला तरी तो खूपच स्टायलिश आणि नेहमीच ट्रेंडमध्ये असणार आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या खूपच फॅशनमध्ये असणाऱ्या एंजल साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या अशा एंजल कॅटलॉगच्या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी गोल्ड जरी मीनाकारी वर्कमध्ये असून पॅरॉट फिगर वेविंग बुट्टी ऑल ओव्हर साडीवर आपल्याला पाहायला मिळते. ही साडी smooth flowing premium organza silk मटेरियलमध्ये आहे. या साडीचा बॉर्डर सुंदर अशा सिरोस्की डायमंड वर्कमध्ये असून कटवर्क बॉर्डरच्या सुंदर पॅटर्नमध्ये ही साडी येते. मॉडर्न पॅटर्नच्या साडीवर गोल्डन जरी वर्क खूपच रिच आणि एलिगंट दिसत आहे. या साडीवर साडीला कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये डोला सिल्कचा जरी वर्कचा ब्लाऊज दिला असल्याने तो साडीवर खूपच रिच आणि क्लासी वाटतो. डिझायनर साड्यामध्ये नेहमीच नवनवीन पॅटर्न येत असतात, पण ही डिझायनर वर्कची साडी थोडं युनिक आणि हटके पॅटर्नची आहे. सध्या ऑर्गॅन्झा साडीचा फॅशन ट्रेंड खूप असल्याने सध्या हा लेटेस्ट पॅटर्न ऑर्गॅन्झामध्ये डिझाईन करण्यात आला आहे. येणाऱ्या फेस्टिवलसाठी किंवा विवाह सोहळ्यासाठी ही साडी तुमच्या वॉर्डरोबमध्ये तुम्ही नक्की ॲड करू शकता. सर्वच ट्रेंडिंग कलर्समध्ये या साड्या आहेत. ही साडी नेसल्यावर तुम्हाला रिच आणि क्लासी लुक मिळेल. या साडीची किंमत ₹1450 आहे. या साडीवर तुमच्याकडे असलेले प्लेन कॉन्ट्रास्टिंग ब्लाऊज देखील या साडीवर तुम्ही पेअर करू शकता. सध्या कॉटनच्या साड्या नेसण्याची फॅशन देखील खूपच सुरू आहे. त्यामुळे या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या ट्रेंडिंग कॉटन साडीचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.